मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल की आपल्याकडे अनेक ग्रह, तारे, नक्षत्र याच्यावरून राशी भविष्य तुमची त्याच्यावरून रास ठरते आणि त्याच्यावरून आज काय होणार आहे, या वर्षात काय होणार आहे, आयुष्यात काय होणार आहे, हे तुम्ही नक्की ऐकलं असेल. माझ्याही जन्मावरून मला रास सांगितली जाई आणि त्याच्यावरून माझंही भविष्य सांगितलं जाई. पण हे नेमकं कधी सुरू झालं? ही मूळ भारतीय प्रथा होती का? तर नाही. हे युरोपातून, सेंट्रल युरोपमधून हे आपल्याकडे आलं होतं. बेसिकली हे ग्रीक जे मैथॉलॉजिकल गॉड्स होते, आकाशातल्या ग्रहांना, नक्षत्रांना देव म्हणणे आणि त्यांचा आपल्यावर परिणाम होतो, यातून हा कन्सेप्ट जेव्हा युरोपियन काही लोकांनी आपल्याकडे व्हिजिट केली तेव्हा तो भारतात आला. भारतात असं ग्रहताऱ्यांमध्ये भविष्य किंवा सत्य शोधण्याची प्रथा नव्हती. भारतीय ऋषीमुनी हे आपल्या आतच सत्याचा शोध घेत आणि त्यातून म्हणजे आत्मशोधातून पर आत्मशोध, ईश आणि मग त्यातून पर ईश संशोधन असं त्यांचं चाले. सत्यावर आधारित विवेकवादी संशोधन असे. पण हे सगळं आलं आणि आपण ही सगळी जी सत्य शोधण्याची प्रक्रिया जी होती आपल्या ऋषीमुनींची, संतांची, बुद्धांची, ही हरवली आणि हे एकाच वेळेला झालं. त्यामुळे हे ग्रह तारे आले, राशी भविष्य आले आणि त्याच वेळेला उपचार देखील भारतीय लोकांनी स्थानिक पातळीवर, तुमची अशी रास आहे, तुम्हाला मंगळ ग्रहाचा प्रभाव आहे, शनीचा आहे, मग त्याच्यासाठी तुम्ही काय करा तर उपवसत करा. उपवसत तेव्हा मूळ कन्सेप्ट बंद झाला होता, म्हणून त्याचा दिवसभर उपवास करायचा, असे मंगळाचे वार करायचे. मग पुढे जाऊन त्याचे कर्मकांड सुरू झाले, मग त्याच्यातनं पौरोहित्य सुरू झालं, त्यातनं व्यवसाय सुरू झाला पुरोहितांचा, भटांचा. मग पुढे यात मंदिरं निर्माण झाले, शनीचं मंदिर, मंगळाचं मंदिर, गुरुचं मंदिर. आणि आता अलीकडे तर काही नटनट्या त्या मंगळाच्या मंदिराशी संबंधित त्यांच्या मोठ्या जाहिराती झाल्यामुळे मंगळाचे मंदिरं देखील सुरू झाले आहेत. शनीचे मंदिर आहेत आपल्या महाराष्ट्रात, शनीचं केवढं मोठं मंदिर आहे. मुळात हा कन्सेप्टच हा या सगळ्या मान्यतेतून, श्रद्धा अंधश्रद्धेतून सुरू झाला. त्यात मूळ जो कन्सेप्ट होता आपला अध्यात्माचा, हा देखील मिक्स करण्यात आला, परंतु तो एक व्यापारी पद्धतीने एक बिझनेस मॉडेल म्हणून मिक्स करण्यात आला. तसा हा मंगळाचा कन्सेप्ट आहे. आमच्याकडे जळगाव जिल्ह्यात पण अंमळनेरला जी साने गुरूंची गुरुजींची कर्मभूमी आहे, तिथे एक मंगळ ग्रहाचं मंदिर आहे. हे आमच्या लहानपणी नव्हतं, हे आता अलीकडे डेव्हलप झालंय. आणि मी असं ऐकलंय की इथे बरेच कर्मकांड केले जातात, पूजा चालते, बरंच फी कलेक्शन होतं. परंतु मंगळावर आता भारताने स्वतः आपल्या देशाने, इस्रोने दोन हजार तेरा साली एक यान पाठवलं, एक प्रोब पाठवला. तो दोन हजार चौदाला तिथे पोचला देखील आणि त्याचं लाईफ सहा वर्षाचं होतं. त्यांनी बरेच शेकडो फोटो मंगळ ग्रहाचे जवळून आपल्याला पाठवले. आणि आता मंगळावर पर्सिव्हरन्स नावाचं नासाचं यान मंगळाच्या जमिनीवर गेलेलं आहे आणि ते लाईव्ह तिथून आपल्याला व्हिडिओज पाठवत आहे, सॅम्पल्स घेत आहे. तिथून भारता ते भारतात पृथ्वीवर नासाला सिग्नल यायला पंधरा मिनिटाचा डिले असतो, पण ते तसं लाईव्ह सिग्नल पाठवत आहे. आणि पुढच्या दहा वर्षामध्ये पुन्हा अजून एक यान जाईल यानंतर ट्वेंटी फिफ्टीच्या आसपास तिथे मंगळावर काही वसाहती निर्माण करण्याचा प्लान आहे आणि त्यासाठी चंद्राच्या पृष्ठभागावर एक सेंटर उभं करायचं आणि तिथून लॉन्चिंग करायचं मंगळावर जायला. अशा पद्धतीचं हे सगळं मुवमेंट सुरू आहे स्पेस इंजिनिअरिंगमध्ये, स्पेस सायन्समध्ये. मला आता प्रश्न पडतो की पूर्वी चंद्रवंशीय, सूर्यवंशीय म्हणतात, आता आमच्या बऱ्याचशा फॅमिलीज, नातेवाईकांमध्ये आम्ही चंद्रवंशीय, आम्ही सूर्यवंशीय वगैरे असं सांगितलं जातं. तर चंद्रावर देखील नाईन्टीन फिफ्टी नाईनमध्ये रशियाने यान पाठवलं, नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये माणसं उतरली, त्यानंतर जवळजवळ नऊ वेळा तिथे आता क्रू जाऊन आलेला आहे आणि सुरक्षितरित्या परत आलेला आहे. तर हा काही देव नाही, हा एक आपला उपग्रह आहे. पृथ्वी देखील आपल्या लहानपणी मला आठवतं, आमच्या गावात भूकंपाचे धक्के कुठे बसले की लोक सांगायचे की शेषनागाने मान हलवली म्हणून भूकंप झाला, कारण ती पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर आहे, फणावर आहे. तर ते पण आता खोटं ठरलेलं आहे. सूर्य आपल्याकडे देव आणि अशा वेगवेगळ्या स्टोरीजमध्ये येतो, सूर्यापासून पुत्र झाले अशा प्रकारच्या आपल्याकडे काही पौराणिक कथा आहेत. पण हा सूर्य देखील एक तारा आहे आणि त्या ताऱ्याचा शोध घेण्यासाठी देखील दोन हजार अठराला एक solar probe, Parker solar probe हा त्याच्या अगदी फिफ्टीन मिलियन माइल्स म्हणजे दीड कोटी मैलावर जाऊन आता तो तिथे भ्रमण करतो आहे आणि ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हला तर तो अजून जवळ जाणार आहे आणि तिथून आपल्याला सिग्नल्स आणि फोटो पाठवणार आहे. तिथे नेमकं सूर्याच्या गर्भात काय लपलंय, त्याच्या सरफेसवर काय लपलेलं आहे. तर हे सगळे ज्या आपण ज्यांना मान्यता आपल्या यांच्या देवांच्या आणि देवींच्या मान्यता आहेत या ग्रहांबद्दल, त्या मान्यता अजूनही काही समाजांमध्ये रूढ आहेत. मंगळ, शनी यासारखे ग्रह आपण त्यांना देव म्हणतो, त्यांचे उपवास करतो, त्यांच्या मंदिरांमध्ये कर्मकांड करतो, परंतु प्रत्यक्षात हे ग्रह आहेत, त्यांचा आपल्यावर तसा प्रभाव होत नाही. ही ओरिजिनल भारतीय मान्यता नाही, हे युरोपियन लोकांनी आणलं आणि ते भारतातल्या मान्यतेमध्ये मिक्स करून त्याचं पॅकेजिंग करून ते एक कर्मकांड आणि एक तो व्यवसाय, पौरोहित्याचा व्यवसाय, राशी भविष्य सांगण्याचा हा व्यवसाय सुरू झाला आहे. मला अशी अपेक्षा आहे की मंगळाच्या बद्दल ज्या ज्या लोकांना मंगळाबद्दल श्रद्धा आहे, मंगलदेव, मंगल महाराजाबद्दल श्रद्धा आहे, त्यांनी हे जे पर्सेवरन्सचं यान जे मंगळाचे लाईव्ह फोटो पाठवत आहे, तिथली माती, तिथले दगड, तिथले खडक, डोंगर या सगळ्याचं लाईव्ह पाठवत आहे, अनेक ठिकाणी उपलब्ध आहे. हे हे बघा तुम्ही. आणि ती सुद्धा जमीन कशी आहे, तिथे थंडी खूप आहे आणि निगेटिव्ह प्रेशर आहे, त्यामुळे तिथे सध्या माणसाला आहे त्या परिस्थितीत जगणं मुश्किल आहे. पण पुढे येत्या दोन तीन दशकामध्ये तिथे जाऊन माणूस प्रत्यक्षात राहणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कोणी मंगळवारच्या दिवशी या श्रद्धेने किंवा अंधश्रद्धेने किंवा भावनेने उपवास करेल की हा मंगळचा जो प्रकोप आहे हा येणार नाही, मग मला लग्न करता येईल, किंवा मला साडेसाती आहे, मला शनीचा प्रकोप आहे, या सगळ्या गोष्टी आता सुटतील हळूहळू अशी मी अपेक्षा करतो. आणि तुम्ही जे हा व्हिडिओ बघत आहात तुमच्यातही काही लोकांना अशा प्रकारचे काही अंधश्रद्धा मान्यता असतील तर या ग्रहांविषयी तारांविषयी जास्तीत जास्त जाणून घ्या. हे आपल्यावर असा परिणाम करत नाहीत, तिथे अशा कुठल्याही शक्ती नाहीत की त्या आपल्यावर पृथ्वीवरील माणसावर असा परिणाम करतात. काय सांगावं, एखाद्या ग्रहावर असा आपल्याला जीवसृष्टी आढळावी, मग आपले लोक तिकडे जाऊन सेटल होतील, त्यांच्याशी मिक्स होतील, मंगळावर जातील आणि त्यांनी जर अंधश्रद्धा निर्माण करून घेतल्या की जी ती पृथ्वी आहे ती तिचा पण आपल्याला प्रकोप होतो आणि ते पृथ्वीसाठी जर उपवास करायला लागतील आणि पृथ्वीचे तिथे मंदिरं बांधतील, पृथ्वीच्या नावाने कर्मकांड करतील आणि त्याचा पौरोहित्याचा व्यवसाय करतील, असा हा प्रकार आहे. मंगळाचे उपवास, मंगळी, साडेसाती, शनी हे सगळं हे असं आहे. I hope माझ्या या मनात चाललेल्या चर्चेतून तुम्हाला काही इन्स्पिरेशन मिळावं आणि यातून एक प्रबोधन व्हावं. इतरांना देखील शेअर करा. जय हिंद मित्रांनो.